नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत दुधावर साय कशी यायची. चला तर मग लागूया कामाला. इथे एक पातेलं घेतलं, मी त्याच्यात दूध टाकत आहे. दूध टाकून घेऊया. आता आपण गॅसवर ठेवूया आणि गॅसची फ्लेम कमी करूया. कमी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. आता आपलं हे उकळी आली की आपण असं असं करायचं आहे. अशा तऱ्हेने आपण त्याला हे करायचं. चांगलं उकळू द्यायचं आहे. सतत आपल्याला लक्ष द्यायचे. आणि जर आपल्याला आवरत नसेल हे दूध तर थोडंसं फूक मारायचं.
आता आपण हे दोन तीन वेळेस उकळी आणलेली आहे दुधाला. आता हे चांगलं तापलेलं आहे. आता आपण हे दोन चार घंट्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. थंड झाल्याच्या नंतर हे थंड व्हायला ठेवूया. आता मी गॅस बंद करते. बघा आता आपली दुधावरची साय किती जाडसर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. दिसतंय ना तुम्हाला? मी तुम्हाला काढून दाखवते. बघतात ना किती डब्बर झालेली आहे ही, अशी डब्बर डब्बर झालेली आहे, खूप डब्बर झालेली आहे, दिसते ना? तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर अवश्य करा. बाय.